श्री स्वामी समर्थ आळेफाटा येथील रेडा मंदिर, ज्ञानेश्वरांचा या मंदिरामध्ये समावेश आहे. प्रहर सेवा सातशे पंचवीस वर्षापासून अखंड प्रहर सेवा वीणा वादन सुरू आहे. रेड्याची इथं समाधीही आहे. लवकरच आपल्या सप्ताहामध्ये प्रहर सेवा होणार आहे, त्यानिमित्ताने हा व्हिडिओ केलेला आहे. प्रहर सेवेला खूप महत्त्व आहे. रेड्याची समाधी व वाकोबांची समाधी. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. रेडा समाधी सोहळा. श्री ज्ञानेश्वरांनी वेद बोलवले त्या रेडेश्वराच्या समाधी सोहळा. पैठणच्या गो गोदा घाटावर श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या आज्ञेनुसार जो रेडा वेद बोलू लागला त्या रेड्याच्या श्री क्षेत्र आळे येथील समाधीचा सातशे सत्तावीसावा संजीवन सोहळा झाला. प्राण्यांना देखील येथे देवत्व बहाल केले जाते. संत ज्ञानेश्वर महाराज तर संपूर्ण विश्व माझे घर आहे असे म्हणतात. त्यामुळे विश्वात येणारा प्रत्येक घटक हा त्यांचा नातलग आहे, घरातील सदस्य आहे. त्यामुळे विश्वातील विविधतेत देखील संत एकता शोधतात आणि त्यांच्या मुखातून सहज शब्द बाहेर पडतात. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयांची स्थिर, किंबहुना चराचर आपणची झाला, असे ज्ञानेश्वर म्हणतात. त्याचप्रमाणे तुकाराम महाराजही म्हणतात की विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. संपूर्ण विश्वातील चराचर एकच देवांची लेकरं आहेत, परंतु त्यांनी भिन्न आकार आणि वेश परिधान केला आहे. त्यामुळे सर्वांचा स्वीकार करून त्यांच्याकडे मायेने पाहिलं पाहिजे, असा संदेश सकल संतांनी आपल्याला दिलेला आहे. हा व्हिडिओ का करायचा, कारण या रेड्याची जिथं समाधी आहे तिथं अखंड प्रहर चालू आहे. सातशे सत्तावीस वर्ष झाला इथं वीणा जमिनीवर ठेवलेली नाही, अखंड प्रहर चालू आहे. मग प्रहराचं काय महत्त्व आहे यासाठी हा व्हिडिओ आहे. पैठणच्या धर्मपीठापुढचा प्रसंग. असा विश्वात्मक देवांचा संदेश ज्ञानोबाराय पैठण येथील धर्मपीठापुढे सांगत असताना सुप्रसिद्ध असा रेड्याचा प्रसंग घडला. विठ्ठलपंत आणि रुक्मिणी माता यांच्या पोटी संत निवृत्तीनाथ ज्ञानेश्वर सोपान काका आणि मुक्ताईंनी जन्म घेतला. परंतु विठ्ठलपंतांनी लग्नानंतर संन्यास घेऊन पुन्हा गृहस्थाश्रम स्वीकारला. त्यानंतरही अपत्य झाल्याने तत्कालीन ब्राह्मणांनी त्यांना वाळीत टाकले.
विठ्ठलपंत आणि रुक्मिणी मातेला प्रायश्चित्तच घेण्यास सांगितले, परंतु तरी देखील या चारही भावंडांचा समाजाने स्वीकार केला नाही. शेवटी धर्मपीठ असलेल्या दक्षिण काशी म्हणजे पैठण येथून धर्मपीठांचे शुद्धपत्र घेऊन येण्यास सांगितले. तेव्हा ज्ञानोबांसह ही सर्व भावंडे पैठण येथे गेले. तेथे ज्ञानोबाराय आणि त्यांच्या भावंडांना पावलापावली परीक्षांना सामोरं जावं लागत होतं. चैतन्य सर्व ठिकाणी कसे एक आहे याचे चिंतन ज्ञानोबाराय सांगतात, नेहमी सांगत असतात. एका धर्म एका धर्ममार्तंडाने प्रश्न केला, हा समोरून चाललेला रेडा, त्याचे देखील नाव ज्ञाना आहे, तो देखील तुझ्यासारखीच वेदवाक्य बोलू शकतो का? त्यावर ज्ञानोबारायांना होकार ज्ञानोबारायांनी त्यांना होकार दिला आणि रेड्याच्या मस्तकी हात ठेवून कृपा केल्याबरोबर रेडा ऋग्वेदातील ऋचा म्हणू लागला. धर्मपीठासमोरच्या या प्रसंगामुळे ज्ञानदेवादी भावंडांना लोकमान्यता मिळाली. ज्ञानदेवादी भावंडांना लोकमान्यता मिळाली आणि रेडा निघाला माऊलींच्या सोबत. या प्रसंगानंतर रेड्याचा मालक वाकोबा आपल्या रेड्यासह ज्ञानोबा आणि भावंडांसोबत प्रवासाला निघाला. पैठणहून आळंदीकडे जाताना नेवासा या ठिकाणी पैशाचा खांब येथे संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी सांगितली. पुढे संत ज्ञानेश्वर महाराज, निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताई, वाकोबा आणि त्यांचा रेडा मजल दरमजल करत पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील अकलापूर गावी आले. त्यांनी संतवाडी येथील चौरसाच्या म्हणजे चास गावातील डोंगरवर वस्ती केली. डोंगरावरून आजूबाजूला पाहिले तेव्हा समोर असलेल्या वर्तुळाकार आणि निसर्गरम्य परिसराचे ज्ञानोबारायांनी आळे असे नामकरण केले. याच भूमीस पूर्वी अलंकारपुरी म्हणून संबोधित असत. याच ठिकाणी सोबत आलेल्या नाना नावाच्या रेड्याचा वेदमंत्र म्हणणाऱ्या रेड्याला ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई मुक्ताबाई यांनी स्वतःच्या हाताने शके बाराशे बारा इसवी सन बाराशे नव्वद माघ वद्य तेरा त्रयोदशी या दिवशी समाधी दिली. या चारही भावांचे हात लागलेली ही एकमेव समाधी आहे.
या समाधीचे वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी प्रहर ही सेवा गेली सातशे वर्ष सुरू आहे. या ठिकाणी सुरू झालेली प्रहर सेवा आजही थांबलेली नाही. एक एक व्यक्ती दोन दोन दिवस विना प्रहर करत आहे. येऊन या उतरले आळीची या बनी, पशु ते स्थानी शांत झाला, असे संतश्रेष्ठ नामदेव महाराजांनी आळे येथील श्री रेडा संजीवन समाधी समाधीचे वर्णन आपल्या अभंगामध्ये केले आहे. या परिसरात माऊली स्वतः अदृश्य स्वरूपात वास करतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे या संजीव समा समाधीच्या जागेत एकोणीसशे पंचावन्नच्या फाल्गुन शुद्ध पंचमीला श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आणि त्यावर मंदिर उभारण्यात आले. प्रापंचिक यात्रा या ठिकाणी यात्रा भरते. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी समितीची स्थापना झाली. अनेक शेतकऱ्यांनी मंदिरासाठी आपल्या जमिनी दान केल्या आणि तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे शहाण्णव रोजी मंदिराचा शिखर जीर्णोद्धार मंदिराचा शिखर जीर्णोद्धार झाला. त्यानिमित्ताने तेरा दिवसांचा सोहळा आयोजित करण्यात आला. बाबा महाराज, केशवराव खम कबीर महाराज, भीमसेन महाराज, गडकर महाराज सहभागी झाले. यावेळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत व ग्रामस्थांच्या विनंतीने भाविकांना लक्षभोजन घालण्यात आले. प्रत्येक वर्षी चैत्र वद्य एकादशी, द्वादशी आणि त्रयोदशीला यात्रा भरते. ही या परिसरातील सर्वात मोठी प्रापंचिक यात्रा म्हणून संबोधली जाते आणि प्रसिद्ध आहे. शेतीची लाकडे, अवजारे, जीवनोपयोगी सर्व साहित्य या यात्रेमध्ये मिळते. यावेळी हंगामा म्हणजे कुस्त्यांचा मोठा आखाडा भरतो. तीन दिवसात अखंड हरिनाम सप्ताह, भजन, कीर्तन, काकड आरती असे धार्मिक कार्यक्रम होतात. तिसऱ्या दिवशी काल्याच्या कीर्तनानेही यात्रा संपते. त्याचबरोबर वर्षभरातील शुद्ध एकादशीला आळे ग्रामस्थ आणि वद्य एकादशीला पंचक्रोशीतील बारा गावांचा प्रत्येकी एक याप्रमाणे पूजेचा मान असतो. दुसऱ्या दिवशी द्वादशीला महाप्रसाद म्हणून सर्वांना भोजन घालतात. वर्षातून दोन वेळा तसेच महाशिवरात्री आणि अधिक मासातही तेथे अखंड हरिनाम सप्ताह होतो. अशी अखंड परंपरा आळे येथील रेडा मंदिरात सुरू आहे. वारकरी संप्रदायात आळे येथे असलेल्या या रेडेश्वर महाराजांच्या समाधीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. अनेक वरकरी येथे महिन्याची वारी करतात. ज्या वारकऱ्यांना आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जाता आले नाही, ते वरकरी आळे येथे येऊन रेड्याच्या समाधीचे दर्शन घेऊन वारीचे पुण्य प्राप्त करतात. रेड्याची दशक्रिया आणि वाकोबांची समाधी याच ठिकाणी आहे. आळे येथे रेड्याला समाधी दिल्यानंतर माऊली आणि त्यांच्या भावंडांनी रेड्याचा देशक्रिया विधी करायचे ठरवले. यासाठी ते दक्षिण वाहिनी नदीचा शोध घेऊ लागले. त्यांना जवळच्या चास येथील घोड नदी काठी योग्य ठिकाण आढळले. चास हे एक गाव आहे. या ठिकाणी नदी नव्वद अंशात वळते. त्याच ठिकाणी त्यांनी रेड्याचा दशक्रिया विधी केला. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये या ठिकाणी जुन्नरचे कोंडाजी बाबा डेरे यांनी माशाच्या आकारातील छोट्या घुमटात ज्ञानेश्वरांची मूर्ती स्थापन केली. सध्या या ठिकाणी नवीन मंदिर उभारले आहे. गाभाऱ्याकडे तोंड करून बसवलेल्या रेड्याची ही मूर्ती आहे. कोंडाजी बाबा डेरे यांचीही मूर्ती येथे स्थापन केली आहे. मुख्य मंदिराच्या पुढे नदीकाठी मुक्ता मुक्ताबाईचे छोटे मंदिर आहे. गुढीपाडवा ते चैत्र पौर्णिमेला येथे सप्ताह होतो. भजन, कीर्तन, प्रवचन, काकड आरती असे धार्मिक कार्यक्रम होतात. चास येथून ज्ञानदेवादी भावंडे भीमाशंकर दर्शनासाठी गेली. तेथून नारायणगावला आल्यानंतरनं मुक्ताईने वाकोबाला उपदेश केला. काही दिवस येथे तेथे राहिल्यानंतर हे सगळेजण पुणे नाशिक हायवेवरील चाकणजवळील वाकी येथे आले. या ठिकाणी वाकोबा कोळ्याला माऊलींनी समाधी दिली. या ठिकाणी सर्वजण दहा दिवस राहिले आणि वाकोबाचा देशक्रिया विधीही केला. या ठिकाणी आता मंदिर उभारण्यात आले आहे. काळोबा महाराज म्हणूनही लोक वाकोबांना संबोधतात. फाल्गुन महिना शुद्ध तृतीय ते सप्तमी असा पाच दिवसांचा येथे अखंड हरिनाम सप्ताह होतो. कार्तिक एकादशीला आळंदी येथे काळोबा महाराजांची दिंडी जाते. श्री ज्ञानेश्वर श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या कार्याचा साक्षीदार असलेला ज्ञानारेडा या रेड्यामुळे आज आळेफाटा येथे सातशे सत्तावीस वर्षापासून प्रहर सेवा चालू आहे. यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. प्रहर सेवेला खूप महत्त्व आहे. लवकरच सप्ताहामध्ये प्रहर सेवा चालू होत.